जय हिंद, जय सनातन. बंधू आणि भगिनींनो, आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं आहे सती म्हणजे काय, सती हा प्रकार केव्हा आणि कसा सुरू झाला, कोणी सुरू केला आणि त्याचा उहापोह देशाच्या इतिहासामध्ये कसा घडवून आणला, त्याच्यामध्ये इंग्रजाबरोबर देशातील डाव्या पक्षाचे लोक या सतीप्रथेला प्रोत्साहन देणारे होते. जसे की डावे इतिहासकार हे देशातील असून यांनीच या प्रथेला खतपाणी घातले आणि या प्रथेला जगविख्यात रूढी परंपरा असे घोषित केले. इंग्रज भारतात येण्यापूर्वी मुस्लिमांच्या भीतीने सुरू झालेली रूढी परंपरा जी होती तिला अनेक पूर्वीच्या राजांनी आळा घातला, बंधने घातली. राजस्थानमध्ये चित्तोड, मेवाड, मारवाड अशा भागामध्ये हे प्रमाण जास्त होते. या सामूहिक पद्धतीला जोहार असं म्हटलं जायचं. ही जोहार पद्धत बख्तियार खिलजी, मीर कासिम, त्याच्यानंतर औरंगजेब, हुमायूं, बाबर, अकबर, औरंगजेब, त्याच्यानंतर बरेचसे राजाच्या काळामध्ये ह्या प्रथा सुरू होत्या. काहींनी चालू केल्या, काहींनी बंद केल्या. आणि औरंगजेबाच्या कालावधीमध्येच सोळाशे तीस ते सोळाशे ऐंशी या कालावधीमध्ये छत्रपती शिवरायाच्या काळात त्यांचे वडील छत्रपती शहाजीराजे हे तांजावरला असताना दक्षिणेत वारले. त्यावेळेस छत्रपतींनी राष्ट्रमाता जिजाऊ माता यांना सती जाऊ न देता आपल्याबरोबर राहण्यास मनवले, समजावून सांगितले. परंतु थोरले संभाजीराजे म्हणजे छत्रपती शिवरायांचे मोठे बंधू संभाजीराजे जे तांजावरमध्ये होते, त्यांच्या आई त्या शहाजीराजेबरोबर सती गेल्याचा उल्लेख काही इतिहासकार करतात आणि काही करत नाहीत. तसेच दक्षिण भारतामध्ये चोळ राजे वगैरे यांनीसुद्धा अशा प्रकाराला बंदी घातलेली होती. जवळपास तिकड त्या भागामध्ये नगण्य स्वरूपामध्ये अशा घटना असायच्या. परंतु इंग्रजांनी यांच्या राजवटीमध्ये या गोष्टीला फार जोर दिला आणि त्याचा उहापोह करून त्यांनीच कायदा निर्माण केला आपल्या स्वार्थासाठी आणि आपल्या फायद्यासाठी. सती त्यांनी बळजबरी निर्माण केली आणि जी संपत्ती त्या बाईला मिळायची ती संपत्ती तिला मिळू नये या दृष्टीने त्यांनी कंपल्सरी त्रास दिल्यामुळे काय झालं की महिलांनी आत्महत्या केल्या, सती जाण्याचा निर्णय घेतला आणि इंग्रजाच्या जाचाला कंटाळून बऱ्याचशा महिलांनी अशा प्रकार केला. नंतर त्यांनी त्यांच्या लक्षात आले की जनता एक दिवस आपल्या विरोधात जाईल आणि त्या दृष्टीने त्यांनी सती प्रथा बंद कायदा हा काढला. म्हणजे टाळी त्यांनीच वाजवायची आणि हातही त्यांचेच होते. असा प्रकार इंग्रजांनी त्यांच्या काळामध्ये करून घेतला आणि त्यांनी प्रत्येक गोष्टीमध्ये स्वतःचा स्वार्थ बघितला, स्वतःचा फायदा बघितला. भारतीयांना कुठल्याही प्रकारचे आणि हे काम किती सती झाल्या, किती सती गेल्या, हे काम ख्रिश्चन मिशनरी लोकांकडे देण्यात आले आणि त्यातली त्यात राजा मोहन राय यांना त्या ठिकाणी ते पद देण्यात आलं राजा नावाचं आणि त्यांच्यामार्फत ह्या नोंदी घेण्यात आल्या. राजा मोहन राममोहन राय हे त्यांच्याच दावणीला बांधलेले एक, ज्याला आपण त्यांचे जोडीदार म्हणून त्यांच्यामार्फत त्यांनी ह्या नोंदी घेतल्या. सगळ्यात जास्त नोंदी बंगाल या शहरामध्ये, राज्यामध्ये घडलेल्या आहेत आणि त्या नोंदी राजा मोहन राय यांच्या सहकाऱ्यांनी, म्हणजेच मशिनरी जे ख्रिश्चन पादरी वगैरे आहेत यांच्या सहकार्याने त्या नोंदी घेण्यात आल्या. आजही तुम्ही शोध घेतला तर राजा राम मोहन राय यांची कॉफिनमध्ये त्यांची डेड बॉडी इंग्लंड या शहरामध्ये मशानभूमीमध्ये दफन केलेली आढळून येईल. त्यांना त्यांचा जवळचा मानल्या जायचा इंग्रजाचा आणि त्यांनी त्या बदल्यात खूप मोठा मोबदला घेतला इंग्रजाकडून आणि त्यांना पाहिजे तेवढं टार्गेट त्या बंगाल राज्यामधून तयार करून दिलं सतीप्रथेचं. आणि भारतीय इतिहासामध्ये हा कलंकित प्रकार लिहिण्याचं काम भारतामधल्या इंग्रजांच्या गव्हर्नरबरोबर, राज्यकर्त्याबरोबर राजा मोहन राय हे संलग्न आहेत असं माझं तरी वैयक्तिक मत आहे. इतिहास काय सांगेल, इतिहासकारांनी काय लिहिलं आहे, डाव्यांनी काय लिहून ठेवलं आहे ते वेगळं आहे. कारण यांचं प्रत्येक कार्य इंग्रजाच्या हिताच्या दृष्टीने होते. यांचे मिशनरी, यांचे पादरी राजा मोहन राम मोहन रायच्या संपर्कामध्ये होते. राजा राम मोहन राय हे बंगाल भा भागामध्ये यांनी संघटना स्थापन करून ब्रह्म ब्रह्मो समाज नावाची संघटना स्थापन केली आणि त्या सं संघटनेच्या अंतर्गत त्यांनी हे कार्य केले आणि पुनर्विवाह हा नावाला त्या काळामध्ये सुरुवात करून दिली त्यांनी. पूर्वीच्या काळापासून रामायण महाभारत या काळामध्ये सुद्धा पुनर्विवाह झालेले आहेत, नाही अशातला भाग नाही. मध्यंतरीच्या काळामध्ये मुघल राज्यामध्ये तो बंद असेल. पूर्वीच्या काळामध्ये पुनर्विवाहाला एका वेगळ्या दृष्टीने पाहिल्या जायचे. ज्या महिलेचा पती वारला तिला दुसरं लग्न करण्यासाठी लोक धजत नव्हते.
ते कुठल्या कारणाने पती वारला हे मान्य नव्हते करत. ती स्त्री वाईट आहे म्हणून जे कर्मकांड करणारे लोक होते त्यांनी त्या काळामध्ये इंग्रजाच्या सांगण्यावरून त्या पद्धतीचा भ्रम निर्माण तयार केला आणि समाजामध्ये तशी प्रथा निर्माण झाली की तरुण वयात जर समजा एखादा तरुण वारला तर ती स्त्री अपवादात्मक आहे किंवा तिच्यामुळेच तिचा पती वारला असा गैरसमज समाजामध्ये निर्माण व्हायचा. त्याला कारणीभूत इंग्रजच होते. त्यांनी तशी ती संकल्पना समाजामध्ये निर्माण करून दिली. त्याला काही कर्मकांड करणारे आपलेच शेंडीवाले होते, ज्यांच्यामुळे समाजामध्ये एक दृष्टिकोन वेगळ्या पद्धतीचा निर्माण झाला आणि त्यामुळे पती वारलेल्या स्त्रीकडे पाहण्याचा दृष्टिकोन समाजाचा फार वेगळ्या दृष्टीने तयार झाला होता आणि त्यामुळे कुठल्याही स्त्रीबरोबर पुनर्विवाह करण्यास कुठलाही तरुण सहसा सहजासहजी तयार होत नसे. भले तो त्या स्त्रीशी अनैतिक संबंध ठेवण्यास कुठलाही पुरुष तयार व्हायचा, परंतु लग्न करण्यास तयार होत नव्हता. आणि हेच दुर्भाग्य आपल्या समाजाचं की आपण दुसऱ्याच्या इतिहासा इतिहासाला आपला इतिहास समजून त्याचं अनुकरण करतो. इंग्रजांनी त्यांच्या फायद्यासाठी लिहिलेल्या, परंतु आपल्या नुकसानीचा इतिहास आपण ग्राह्य करतो आणि जो आपल्या भारतीयांनी लिहिलेला इतिहास आहे, जे धर्मग्रंथ आहेत, मनुस्मृती आहे, त्याचा आपण द्वेष करतो. ठीक आहे, माझं म्हणणं आहे मनुस्मृतीमध्ये पन्नास टक्के गोष्टी वाईट आहेत, पन्नास टक्के गोष्टी चांगल्या आहेत, त्या ग्राह्य धरायला हरकत नाही, त्यांचा अंगीकार करायला काय हरकत आहे चांगल्या गोष्टीचा, ज्या वाईट आहे त्या सोडून द्यायला काय हरकत आहे, तो वगळून टाकू भाग. मी तुम्हाला मागच्याच व्हिडिओमध्ये सांगितलं, कुलक नावासारख्या लालची माणसाने त्याच्या फायद्यासाठी बंगाल प्रांतामध्ये मनुस्मृती जी लिहिली तिच्यामध्ये पन्नास टक्के दोष असेलही, पण पूर्णच धर्मग्रंथ आणि पूर्णच मनुस्मृती ही चुकीची आहे असे म्हणता येणार नाही.
मी तुम्हाला परवाच्या एका व्हिडिओमध्ये सांगितलं आहे की पूर्ण देशामध्ये गीतेची भाषांतरे अनेक स्वरूपामध्ये झालेली आहेत. संस्कृतमध्ये असणारी गीता प्राकृत, मराठी, तेलुगू, तमिळ, कन्नड, मल्याळम, ओडी उडिया, गुजराती, मारवाडी, राजस्थानी अशा अनेक भाषामध्ये झालेली आहेत. तसेच रामायण, महाभारत हे ग्रंथाचे सुद्धा अनेक भाषांतरे झालेली आहेत. आपण त्याचं अध्ययन करा, वाचा आणि एकाच भाष्यकाराच्या लिखाणावर अवलंबून राहू नका. गुजराती वाचलं तर मराठी वाचा, मराठी वाचलं हिंदी वाचा, हिंदी वाचलं तर तुम्हाला प्रत्येक भाष्यकारांनी काय सांगितलं आहे त्याचं वर्णन काय, एकाच इतिहासकाराच्या म्हणण्यावर तो इतिहास पूर्ण परिपूर्ण असा इतिहास झाला असं नाही. तुम्ही मंथन करा, विचार करा. जोपर्यंत तुम्ही मंथन करणार नाहीत, चार ग्रंथ वाचणार नाहीत, तोपर्यंत तुमच्या लक्षात येणार नाही की रूढी परंपरा काय असते, सती परंपरा केव्हा सुरू झाली, चहा केव्हापासून सुरू झाली. चहा ही परंपरागत, आपण उठलो की चहा लागते आपल्याला. पूर्वीच्या काळामध्ये आपण चहा हा पित नव्हतो, पण आज इंग्रजांनी सुरू करून दिला, आपणही पितो. मग ही कप आपल्या पूर्वजांनी आणलेली चहा आहे का? नाही. त्यासाठी तुम्ही इतिहासाचं वाचन करा, मनन करा, मंथन करा, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल आणि तुम्हाला योग्य वाटलं तुम्ही हा व्हिडिओ इतरांना शेअर करा. यू पी वाल U P S C, M P S C यांनी हा व्हिडिओ बघा, त्याचा अध्ययन करा. मी सांगितलेल्या ग्रंथाचंही अध्ययन अध्ययन करा. एकाच भाषेवर अवलंबून राहू नका. चार ठिकाणचे, चार इतिहासकारांचे, चार लेखकांचे ग्रंथ वाचा, जेणेकरून तुमच्या ज्ञानात भर पडेल. हा ग्रंथ काय सांगतो, तो ग्रंथ काय सांगतो, म्हणजे तुम्हाला कळेल. कुणी काही म्हटलं त्याचा उपयोग नाही आहे. वाचन केलं, मनन केलं तर बराचसा फरक पडतो.
मी एका ठिकाणी असं ऐकलं आहे, राजमंदिर नावाचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं एक पुस्तकालय होतं. त्यांचा सहकारी पहिल्या वेळेस ज्यावेळेस गेला त्यांना भेटण्यासाठी, त्यावेळेस त्यांच्या पुस्तकालयामध्ये, त्या ग्रंथालयामध्ये आठ हजार पुस्तकं होती. आणि त्यानंतर तो पाच वर्षांनी बाबासाहेबांना भेटण्यासाठी त्याच ग्रंथालयामध्ये गेला, त्यावेळेस ती पुस्तके पस्तीस हजार झाली होती. म्हणजे तुम्हाला कळेल की ज्ञान काय असतं. आठ हजार पुस्तकातलं ज्ञान आणि पस्तीस हजार पुस्तकातलं ज्ञान, मग तुम्ही विचार करा, आपण एक दोन पुस्तकं वाचतो ना आपण ज्ञानी आहोत, आपण फार मागचा इतिहास वाचला असा भाग स्वतःला वाटत असेल तो डोक्यातून काढून टाका. वाचन करा, मनन करा, चिंतन करा आणि शेवटी मंथन करा. त्या मंथनामधनं जे बाहेर येईल ते ग्राह्य धरा. जय हिंद, जय सनातन.